हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन शब्द शिकवणार तर चला समय आजच्या व्हिडिओ मध्ये सॅरेमनी सॅक्रेट थर्ड सॅरेमनी मराठीत अर्थ उपनयन संस्कार किंवा मुंज संस्कार होत आहे सॅक्रेट थर्ड सॅरेमनीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे द सॅक्रेट थर्ड सॅरेमनी is a ceremony for boys in some hindu communities. Dusra hai. traditionally, the sacred thread ceremony is performed when a hindu boy attains seven years of age. this sacred thread ceremony symbolizes the end of an era in a boy's life and the initiation into another. Vakya generally, the sacred thread ceremony should be performed before the event. ऑफ अडल्टहूड फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू